लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये न देण्याच्या वक्तव्यावरून झिरवळांनी आता घुमजाव केलाय. टीकेची झोड उठल्यानंतर झिरवाळ आता पलटलेले आहेत. एकवीसशे देणार असं म्हटलंच नव्हतं असं वक्तव्य झिरवळांनी केलेलं होतं. तर विरोधकांकडून सुद्धा झिरवळांवर जोरदार हल्लाबोल करण्यात आला होता.
एकवीसशे रुपये कोणी काही असं डिक्लेअर केलेलं नाही, हे द्यावेत. आधी तर विरोधकांनी हे पंधराशे देणारच नाहीत, यांच्याजवळ देण्याची ऐपतच नाही अशाच पद्धतीने सुरू केलं होतं. नंतर काय तर एकवीसशे देणार आहेत, पंधराशेच दिले नाही ते एकवीसशे कसे, पण पंधराशे दिल्यावर बाकी एकवीसशेवर जास्त जोर धरला, तर तसा काही प्रकार नाही आहे. पंधराशे मिळाले नव्हते तेव्हाच एकवीसशेचं आमच्यात उलटं पालटं चालू होतं. आता काल जरी मी बोललो असतो तर माझा सांगण्याचा उद्देश असा होता का पंधराशे देतात ना ते सुद्धा महिलांना एकवीसशे नाही पाच हजार दिले तरी आमचं काहीच म्हणणं राहणार नाही, पाचही हजार दिले पाहिजे. आमची मागणी ती राहील का बाबा आम्ही हा पाच वर्षाचा प्रोग्राम केलेला आहे, पाच वर्षात पहिल्यांदा आम्ही पंधराशे दिलेत, पुढं जशी आर्थिक परिस्थिती सुधारेल तसं देण्याचा विचार आम्ही करू.